या माऊली, चहा पाणी घ्या. चहा पाणी भेळ.
जनार्दनी गवळण राधा.
चहा पाणी, चहा, चहा, चहा.
जडली बाधा.
रामनाम यज्ञ लिखित स्वरूपात चालू असलेल्या यज्ञ मंदिराच्या वतीने कार्तिक वारी सोहळ्यासाठी चाललेल्या सर्व पालखी सोहळा वारकऱ्यांसाठी या ठिकाणी मोफत चहा, रामनामात चहा, रामनामाची भेळ, रामनामाचं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. तरी सर्व वारकऱ्यांनी याचा लाभ घेत आहेत. धन्यवाद. रामकृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. आज दिनांक 15/11/2025 रोजी कार्तिक एकादशी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली समाधी सोहळ्यास कार्तिक वारी या वारीमध्ये गेले 11 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत चाललेला हा धर्ममंडप आणि या धर्ममंडपामध्ये वारकऱ्यांसाठी सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं नियोजन केलं. आज खिचडीचा महाप्रसाद या ठिकाणी एकादशी निमित्त ठेवण्यात आलेला आहे. 100 कोटी रामनाम यज्ञ लिखित स्वरूपात चालू असलेले यज्ञ मंदिर श्री रामकृष्ण हरी मंदिर देवस्थान, पुणे नगरवर, शिक्रापूर, कासारी फाटा, निमगाव वाळू रस्ता, कोंढापुरी या मंदिराच्या वतीने या ठिकाणी 100 कोटी रामनाम यज्ञ लिखित स्वरूपात चालू असलेल्या 13 कोटी यज्ञ पूर्ण झालेल्या मंदिराच्या वतीने या ठिकाणी गेले 5 दिवसापासून सेवा चालू आहे. आज रोकडोबा महाराज पायी दिंडी सोहळा खंडाळे या खंडाळ्यांचेकर मंडळी, खंडाळेकर साधक, खंडाळेकर ग्रामस्थ, खंडाळेकर भाविक संतांचा हा सोहळा या ठिकाणी चालू आहे. आणि या सोहळ्यामध्ये 100 कोटी रामनाम लिखित यज्ञ चालू असलेले यज्ञ मंदिर रामकृष्ण हरी मंदिराच्या वतीने रामनामाचा ग्रंथ लिहिण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. त्याप्रमाणे रामनामाची भेळ, रामनामाचा चहा, रामनामाचा या ठिकाणी शुद्ध पाणी उपलब्ध आहे. सर्वांचं पुन्हा पुन्हा कोटी कोटी धन्यवाद. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. क्षेत्र वाळुंजाई माता पायी दिंडी सोहळा. हा पायी दिंडी सोहळा वाळुंज या गावावरून, जिल्हा अहिल्यानगर, तालुका अहिल्यानगर, या अहिल्यानगरमधून हा पहिल्या वर्षी निघालेला पालखी सोहळा. या पालखी सोहळ्यासाठी 100 कोटी रामनाम यज्ञ महा यज्ञ मंदिर रामकृष्ण हरी मंदिराच्या माध्यमातून रामनामाची पुस्तक या ठिकाणी लिहिण्यासाठी देण्यात येत आहे. याच्यावर तुमचं नाव, पत्ता सगळं टाकायचं, याच्यावर राम राम लिहायचं आणि याच्यावर पुढं पत्ता, या पत्त्यावर लिहून पूर्ण आल्यानंतर पोस्टाने पाठवायचं. असा हा रामनामाचं यज्ञाचं पुस्तक, रामनामाची भेळ, रामनामाचा चहा, रामनामाचा या ठिकाणी पाणी, अशी सेवा चांगल्या पद्धतीने केली जाते. गेल्या 10 वर्षापासून ही सेवा चालू आहे. यज्ञ मंदिर 100 कोटी रामनाम यज्ञ मंदिराच्या माध्यमातून 13 कोटी यज्ञ पूर्ण झालेला आहे. 87 कोटी रामनामाचा यज्ञ बाकी आहे. अशा या रामनामाच्या यज्ञाच्या तर्फे दरवर्षी 10 वर्षापासून सेवा चालू आहे. पूर्ण झाल्यावर, पुस्तक पूर्ण झाल्यावर पाठवायचं. त्याच्यावर पत्ता आहे, त्या पत्त्यावर राम राम लिहायचं फक्त, राम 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 राम. अशा पद्धतीने या दिंडी सोहळ्याचं विनेकरी बाबा या ठिकाणी वाळुंजाई माता दिंडी सोहळ्याचे विनेकरी हरिभक्त परायण बाबा, आपलं नाव? बबन खांडगे महाराज. हे महाराज आज पहिल्या वर्षी विना घेऊन या ठिकाणी प्रथम वर्षे दिंडीचं, त्या दिंडीला दरवर्षी या ठिकाणी चहा, नाश्ता, पाण्याची सुविधा वाळुंजकरांना भेटणार आहे 100 कोटी रामनाम यज्ञाच्या माध्यमातून. तरी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम कृष्ण हरी. 13/11/2025 रोजी 100 कोटी रामनाम यज्ञ लिखित स्वरूपात चालू असलेले यज्ञ मंदिर रामकृष्ण हरी मंदिर देवस्थान, पुणे नगर रोड, शिक्रापूर, कासारी फाटा, लिमगाव माळवी रस्ता, कोंढापुरी या मंदिराच्या वतीने वारकऱ्यांसाठी मोफत चहा, या ठिकाणी भेळभत्ता, त्याचप्रमाणे शुद्ध पाणी, रामनामाचा ग्रंथ या ठिकाणी उपलब्ध आहे. हे सगळं वारकरी या ठिकाणी श्री क्षेत्र बागर्डे, क्षेत्र देवळगाव, अहिल्यानगर, अहिल्यानगरचं हे वारकरी रामनामाचा ग्रंथ त्यांना देण्यात येत आहे. रामनाम त्याच्यात लिहायचं, राम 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 राम, स्वतःचं नाव, पत्ता, फोन नंबर लिहायचा. पुस्तक पूर्ण झाल्यानंतर पोस्टाने या पत्त्यावर पाठवायचं आणि परत लागलं तर परत मागवायचं. असा हा सोहळा आळंदीच्या दिशेने चालला आहे. माऊली संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली समाधी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी हे सर्व वारकरी, हे सर्व संत समुदाय या ठिकाणी चाललेला आहे. हे त्यांचा पालखीचा रथ आहे. श्री क्षेत्र बागर्डे, श्री क्षेत्र देवळगाव, जिल्हा अहिल्यानगर, या अहिल्यानगरचा हा पालखी सोहळा या ठिकाणी सर्व ग्रामस्थाच्या माध्यमातून, वारकऱ्याच्या माध्यमातून चालू आहे. आणि सर्वांना सूचना आहे, ज्यांना कुणाला राम नाम लिहिण्यासाठी पुस्तक पाहिजे, मोफत पुस्तक उपलब्ध आहे. गेल्या 10 वर्षापासून ही सेवा चालू आहे आणि पुढील वर्षीचं निमंत्रण, आमंत्रण आणि विनंती आताच करण्यात येत आहे की दरवर्षी या ठिकाणी आपण चहा पाणी नाश्त्यासाठी यावं. महाराज मंडळीला विनंती आहे, सर्वांना वारकऱ्यांना विनंती आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. उत्कृष्टपणे सेवा करणारे या ठिकाणी महाराज उत्कृष्टपणे नियोजन करतात. नलगे महाराज, त्याप्रमाणे हरिदास महाराज आरगुडे, त्याचप्रमाणे हरिभक्त परायण सुभाष महाराज राजकर, या ठिकाणी काळकुटे महाराज, त्यांच्या सौ काळकुटे महाराज, त्याचप्रमाणे या ठिकाणी माऊली मनोरे, चांगल्या पद्धतीने सेवा या ठिकाणी चालू आहे. आणि सर्व सेवकांचं, सर्व वारकऱ्यांचं भेळ, मस्त भेळ बनवलेली आहे. चहा आहे या ठिकाणी, आयुर्वेदिक चहा आले, गवती चहा वापरून कोरा चहा बनवलेला आहे. अशा पद्धतीने ही सेवा अहोरात्र चालते. आषाढी वारीला 15 दिवस चालते, कार्तिक वारीला 5 दिवस चालते. सर्व दानशूर देणगीदाराच्या माध्यमातून आणि 100 कोटी रामनाम यज्ञ श्री रामकृष्ण हरी मंदिराच्या माध्यमातून या सेवा चालते. धन्यवाद. सेवा आपण दिली आणि या यज्ञामध्ये आतापर्यंत 13 कोटी यज्ञ झाला. आपलं ज्यावेळेस ग्रंथ जमा होईल मंदिरामध्ये, त्यावेळेस आपला ग्रंथ जमा झाल्यानंतर आपण या यज्ञाचे फार मोठे भाग्य विधाते असाल. तरी आपल्या या सर्वांचे पुन्हा पुन्हा कोटी कोटी आभार. या ठिकाणी रामनामाचं पुस्तक लिहिण्यासाठी मांसाहारी चालत नाही, दारू मदिरा काही चालत नाही, म्हणून सर्वांनी या ठिकाणी रामनामाचा जप करावा आणि या ठिकाणी दरवर्षी आपण यावं. आज दिनांक 13/11/2025 रोजी 100 कोटी रामनाम यज्ञ लिखित स्वरूपात चालू असलेले यज्ञ मंदिर रामकृष्ण हरी मंदिराच्या वतीने वारकऱ्यांसाठी मोफत चहा, रामनामाचा चहा, रामनामाची भेळ, रामनामाचं पाणी, रामनामाचा ग्रंथ या ठिकाणी उपलब्ध आहे. तरी सर्व रामभक्त या ठिकाणी आता शेख मोहम्मद महाराज पायी दिंडी सोहळा या ठिकाणी चहा नाश्ता या ठिकाणी घेऊन गेलेला आहे. तरी हा दिंडी सोहळा, दिंडी सोहळ्याचं सहर्ष असं स्वागत या ठिकाणी सेवक वर्ग चांगल्या पद्धतीने हरी सेवा करतात. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बहुसंख्य ज्याला पाहिजे त्याला देण्यात आलेला आहे आणि 13 कोटी यज्ञ पूर्ण झालेला आहे. असं 100 कोटीचा उद्देश आहे सर्व दानशूरदात्यांचं, सर्व वर्गणदाराचं, त्याचप्रमाणे सर्व भाविकांचं पुन्हा स्वागत. रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण. 100 कोटी रामनामाचा यज्ञ चालू आहे. त्याच पद्धतीने वारकऱ्यांना कोटी कोटी धन्यवाद. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. ह्या कलियुगामध्ये पायी तीर्थयात्रा सदा नामघोष, हा नामघोषामध्ये चाललेला हा पायी तीर्थयात्रा. जगामध्ये दोन आश्चर्य आहेत. पहिलं आश्चर्य म्हणजे पंढरीचा पांडुरंग, दुसरं म्हणजे आळंदीचे ज्ञानेश्वर माऊली. नाही घडविला नाही बैसविला पुंडलिकाला भेटावया, असा स्वयंभू पांडुरंग आणि जो आजही आपल्यामध्ये आहे. संजीवनी समाधी सोहळा, संजीवनी समाधी घेतलेले संत ज्ञानेश्वर माऊली हे आजही आपल्यामध्ये आहेत आणि तेच माऊली आपल्याला चालवतात, बोलवतात. ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी सांगितलं की मीच सर्व काही करतो. चालविता साळुंकी बोलत असे मंजूळवाणी, बोलविता धनी वेगळाची वेगळा, म्हणजे तोच पांडुरंग, तोच माऊली. आणि त्याच माऊलीची सेवा या ठिकाणी 100 कोटी रामनाम यज्ञाच्या वतीने, यज्ञ मंदिराच्या वतीने 13 कोटी यज्ञ पूर्ण झालेला आहे. 87 कोटी यज्ञ बाकी आहे. ज्यांना पुस्तक. रामकृष्ण हरी, राम कृष्ण हरी. संत मिरवली बाबा पालखी सोहळा श्रीगोंदा, हा देतो देतो ना. या श्रीगोंद्या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. 100 कोटी रामनाम यज्ञाच्या वतीने सर्व पालखी सोहळ्यातील वारकरी यांचं सहर्ष असं स्वागत आहे आणि रामनाम यज्ञाचं पुस्तक या ठिकाणी उपलब्ध आहे आणि यज्ञाच्या माध्यमातून नाश्ता, चहा, पाणी हे सर्व संत मंडळी या ठिकाणी विसाव्याला बसलेले आहेत. असा माऊलीचा विसावा या ठिकाणी चालू आहे आणि जय श्रीराम, ज्याला राम.